शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका, मान्सूनचा पाऊस पडू द्या, असं आवाहन विभागीय कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केलं आहे.
काय सांगाल सर, सध्या पाऊस पडत आहे आणि अशामध्येच शेतकरी जे आहे तर पेरणीची घाई करत आहे. काय वाटतं आपल्याला याबद्दल?
नमस्कार, मी प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. प्रामुख्यानं शेतकरी बांधवांना एक आवाहन विभागातर्फे, कृषी विभागातर्फे करणं आवश्यक वाटतं मला. सध्या अवेळी किंवा अवकाळी पाऊस आपण ज्याला म्हणतो आणि खूप तीव्रतेचा पाऊस किंवा खूप जास्त क्वांटिटीचा पाऊस, घनतेचा पाऊस सध्या मागच्या 8-10 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व दूर चालू आहे. पण हा पाऊस मान्सूनचा पाऊस नाही आहे, तर हा पूर्व हंगामी, पूर्व मान्सूनचा अवकाळी पाऊस आहे. त्याच्यामुळं माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती राहील की कृपया पेरणीची घाई कोणीही शेतकऱ्यांनी करू नये. मार्केटमध्ये सगळं बियाणं प्लेस झालेलं आहे, बियाणं उपलब्ध आहे, चांगली ओल झालेली आहे, म्हणून शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. कारण कालच एक IMDचं फोरकास्ट आलं आहे की 28पासनं ते 5 जूनपर्यंत आपल्याकडं कोरडं वातावरण राहणार आहे. अशा वेळेस जर परत आपल्या घाईमुळं जर दुबार पेरणीचं संकट जर शेतकऱ्यांवर आलं तर ते फार मोठी जिकिरीची अवस्था शेतकऱ्यांची होती. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी 7 जून नंतर आपण जे मृग नक्षत्र म्हणतो ते मृग नक्षत्र सुरू झाल्यावर आणि 2 चांगले पाऊस पडल्यानंतर आणि जमिनीमध्ये साधारण 4 ते 5 इंच ओल गेल्यानंतरच प्रत्यक्ष पेरणीला सुरू करावी, एवढंच आव्हान मी सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. आता सध्याची जी अवकाळी पावसाची परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे खूप जास्त पाऊस आपल्याकडे पडला आहे. त्याच्यामुळं प्रामुख्यानं उन्हाळी हंगामामधली जी पिकं होती आपल्या जिल्ह्यात प्रामुख्यानं कांद्याचं पीक आहे, भाजीपाल्यासारखी पिकं आहेत, याचं फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयाने ऑलरेडी महसूल प्रशासन, कृषी विभाग आणि ग्रामविकास विभाग यांना या ह्याचे वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. आपले पंचनामे झाल्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये जी काही मदत पुनर्वसन विभागाकडून मदत मिळते त्याच्यासाठी हे पंचनामे आणि ही क्षेत्र निश्चिती आणि नुकसानीची तीव्रता किती आहे याची निश्चिती झाल्यानंतर तो अहवाल राज्य शासनाकडे सादर केला जातो आणि राज्य शासनाकडून आवश्यक ती मदत आपल्याला शेतकरी बांधवांना केली जाते.
आता सध्या जो पाऊस पडत आहे त्या पावसामुळे जर पीक घेतलं तर काय नुकसान होऊ शकतं, काय खबरदारी घ्यावी किंवा जे आता पीक उभं आहे त्याची काय खबरदारी घ्यावी?
पीक उभं आहे याच्या बाबतीत जर काही पिकं काढणीला आलेले असतील तर ते ताबडतोब काढणी करून सुरक्षित जागेवर उत्पादित माल साठवणे ही पहिली प्रायोरिटी. आणि आता सांगितल्याप्रमाणे जर पाऊस खूप चांगला झाला आहे म्हणून पेरणीची घाई केली आणि मध्येच जर मोठ्या ड्राय स्पेल पडला, कोरडे दिवस जर मोठ्या प्रमाणावर आले तर आपली पेरणी वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांनी कसलीही घाई करण्याची गरज नाही. IMDच्या फोरकास्टप्रमाणे 7 जूनपर्यंत आपल्याकडे पाऊस व्यवस्थित सुरू होतोय आणि संपूर्ण जून महिन्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस होईल असाच अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे 7 जून नंतर व्यवस्थित आपली पाऊस झाल्यानंतर पेरणी करावी आणि आपलं होणारं संभाव्य नुकसान जे आहे, दुबार पेरणीसारखं संकट आपल्यावर येऊ नये याची दक्षता प्रत्येक शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे.